नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अळूवडी. अळूवडी बनवताना काय होतं, एखाद वेळेस रोल सुटतो. इथे आपण रोल जरी बनवला आणि मधून जरी चौकोन भागात कट केली तरीसुद्धा रोल सुटणार नाही आणि भरपूर अशी पदर सुटलेली लेयर्सवाली अळूवडी बनवायला सुरुवात करूया. तर अळूवडीसाठीचे अळूची पानं पाहूयात. इथे मी दोन गड्डी एवढी अळूची पानं घेतली आहेत. जवळपास हे पंधरा ते सोळा पानं आहेत. पानं मला थोडीशी लहानच मिळाली, तुम्हाला मात्र मोठी भेटत असेल तर नक्की घ्या. अळूवडीची पानं लहान असो वा मोठी, पण देठ मात्र लाल दांडीचं असलं पाहिजे. हे पहा, अशी थोडीशी चॉकलेटी रंगाची याची देठं असली की हे अळूची पानं घशात खवखव होत नाही किंवा अजिबात चुरचूर अशी लागत नाही. तर हे पहा, आणि मस्त असा त्याला बाजूनी असा लाल कोर असला पाहिजे. हे पहा, असा पानाचा जो कोर आहे तो थोडासा असा लालसर असला पाहिजे. तर आता पानाची देठं अशी मी ही सर्व कट करून घेतली. हे पहा, या पद्धतीने देठाचा भाग इथे कट करून घेतला. पानं घेताना मात्र अशीच लाल देठाची पानं घेतली पाहिजे. ही पानं फार स्वाद लागतात आणि अजिबात घशात चरचर होत नाही किंवा खवखव होत नाही. आता एका मोठ्या भांड्यात पाणी घालून घेतलं. मोठ्या ताटात चांगलं मोकळं पाणी घ्यायचं आणि यात एक चमचा एवढे मीठ घालून घेतले. आता यात हे पानं सोडून घेऊयात. तर सर्व पानं मी अशी दोघंही बाजूने मिठाच्या पाण्यात ठेवलीत. हे पहा, आता ही पानं आपण एक तीस ते पस्तीस मिनटं या पाण्यातच राहू देऊया. यामुळे काय होतं की यावर जी धूळ वगैरे असते तीही निघून जाते आणि पानं मस्त स्वच्छ होऊन जातात. तर आता एक पस्तीस मिनिटानंतर हे मिठातून मिठाच्या पाण्यातून पानं काढून घेऊयात आणि स्वच्छ नळाखाली दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊयात. पानं धुतल्यानंतर यातील सर्व पाणी निथळून घेतलं आणि पानं अशी रुमालाने पुसून घेऊयात. एक एक करून पानं सर्व ही कॉटनच्या कपड्याने अशी कोरडी करून घेऊयात. आता सर्व पानं पुसल्यानंतर तरीसुद्धा यामध्ये थोडासा ओलावा राहतोच, म्हणून काय करूयात आपण, ही सर्व पानं अशी पंख्याखाली थोडीशी ठेवूयात. ताटामध्येच अशी मी पसरवून दिली आणि पानं पंख्याखाली थोडीशी सुकतायत तोपर्यंत आपण इथे अळूवडीसाठीचे पीठ भिजवून घेऊयात. तर इथे मी तीन वाटी एवढं चणा डाळीचं पीठ घेतलं आणि पाव वाटी एवढं तांदूळाची पिठी, यामुळे मस्त अशी कुरकुरीत वडी होते. त्यानंतर तीन ते चार हिरवी मिरची सोबतच अर्धा चमचा जिरे असे खलबत्त्यात ठेचून घेतलेले. त्याचबरोबर घालूया दोन चमचा एवढे आले लसूणची पेस्ट, सोबतच घालूया एक चमचा एवढे लाल मिरची पावडर. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच घालूया एक चमचा एवढं धने पावडर आणि गरम मसाला मिक्स, पाव चमचा हळद आणि एक ते दीड चमचा एवढं तीळ, सोबतच अर्धा चमचा हातावर चोळून घेतलेला ओवा. आता घालूया यात एक चार ते पाच चमचा एवढं ओलं किसून घेतलेलं नारळ आणि चवीनुसार मीठ घालूयात. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि सोबतच घालूया आता एक ते दोन चमचा एवढं चिंच गुळाचं पाणी किंवा चिंचेचा कोळ. तर इथे मी दोन अर्धा इंचाचे चिंच घेतले आणि थोडासा गुळाचा खळ्याचं असं पाणी करून घेतलं. तर दोन चमचा एवढे चिंच गुळाचं पाणी यात मिक्स केलं. आता चमच्यानेच हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि आता थोडं थोडं पाणी घालून हाताने हे पीठ चांगलं भिजवून घेऊयात. जास्त पातळसरही नाही भिजवायचं किंवा जास्त घट्टही नाही भिजवायचं हे. तर हे पहा, असं या पद्धतीने मी थोडं थोडं पाणी करून पीठ असं भिजवून घेतलं. तर जास्त आपल्याला पातळ नाही भिजवायचं. तर हे पहा, या पद्धतीने असं पीठ भिजवून घ्यायचं. आता पीठ आपलं भिजून झालं आहे. आता हे झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं हे पीठ भिजू देऊयात. तोपर्यंत आपण इथे अळूच्या पानाची अशी देठही कट करून घेऊयात. जी देठाचा वरचा भाग असतो तो थोडासा जाडसर असतो, म्हणून सुरीनेच असा हा काढून घेऊयात. हे पहा, याच पद्धतीने बाजूच्या ज्या शिरा आहेत त्यासुद्धा सुरीने अशा काढून घ्यायच्या. जर जास्तच पातळ असतील तर काय करायचं की लाटण्याने किंवा बेलण्याने असं हे पान आपण थोडंसं लाटून घेऊयात. म्हणजे ज्या या शिरा आहेत त्या अशा प्रेस होऊन जातात, दबल्या जातात आणि पान हे सर्व एकसारखं होऊन जातं आणि खाताना सुद्धा जास्त वडी टचटच लागत नाही. तर हे पहा, या पद्धतीने मी पान लाटून घेतलं. मस्त असं पेपरसारखं पान होऊन जातं आणि सर्व शिरा ह्या दबल्या जातात लाटून. तर याच पद्धतीने मी सर्व पानं अशा सुरीच्या मदतीने ज्या शिरा आहेत त्या काढून घेतल्यात आणि पुन्हा लाटण्याने असं हे पान लाटून घेतलं. सर्व पानं याच पद्धतीने करून घेऊयात. आता एक पान असं हे ताटावर ठेवायचं आणि याला लावूयात आता भिजवून घेतलेलं बेसन पीठ. जास्त दाट लावायचं नाही आहे, तर अगदी असं हलक्या हाताने थोडंसं पातळसर हे पहा, बोटानेच असं फिरवायचं. बोटाने असं फिरवलं की पानाला एकसारखं हे बेसन पीठ लागतं. तर हे पान लावून झाल्यानंतर दुसरं पान ठेवताना देठाचा भाग आपल्याकडे करायचा आणि जो शेवटचा भाग आहे तो पुढे करायचा. तर अशी उलट पानं ठेवत चालायची, विरुद्ध दिशेने पानं ठेवायची. आता पुन्हा हे तिसरं पान ठेवतोय विरुद्ध दिशेने. याच पद्धतीने एकावर एक ठेवून असे विरुद्ध दिशेने सर्व पानं लावून घेऊयात.
मी इथे एक चार ते पाच पानं एवढी लावून घेतली. आता जो बाजूचा भाग आहे तो असा हा फोल्ड करून घेऊयात, असा दुमडून घेऊयात. तर याही बाजूने असं याला दुमडून घ्यायचं. यावर लावायचं आता थोडं थोडं बेसन पीठ. असं चणा डाळीचं पीठ लावल्यानंतर जो पुढचा आणि पाठीमागचा भाग आहे तो सुद्धा असा लावून घेऊयात. तर हे पहा, चारही बाजू अशा दुमडून यावर थोडं थोडं बेसन पीठ लावायचं आणि याची अशी ही घडी घालायची. रोल न करता अशा याच्या घड्या घालायच्या, म्हणजे आपण चौकोन आकारात सुद्धा कट करू शकतो आणि खूप सारे याचे लेयर्स निघतात, खूप सारे पदर सुटतात. तर आता सर्वच पानं मी अशी या पद्धतीने लावून घेतली आहेत. पुन्हा बाजूचा जो भाग आहे तो असा दुमडून घ्यायचा आणि चारही बाजू अशा दुमडल्यानंतर यावर बेसन पीठ लावायचं आणि घडी घालायची. तर त्याच पद्धतीने अशी पानं लावून घेऊयात. आता जी शिल्लक राहिलेली पानं होती ती फारच लहान होती, म्हणून मी ते पानं काय केली की अशी ही इथे गोलाकारमध्ये लावून घेतली आहे. हे पहा, आणि पुन्हा त्याचीसुद्धा घडी घालून घेतली. पानं लावत होती त्याआधीच मी इथे टोपमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. टोप जास्त काळा होईल म्हणून मी इथे लिंबूची फोड घातली. याने काय होतं की टोप अजिबात काळा होत नाही. नंतर चाळणला तेल लावून याच्यात रो रोल ठेवून घेतले होते. आता एक पंधरा मिनटं मध्यम आचेवर होऊ दिले. आता चेक करून पाहूयात. तर हे पहा, सुरीसुद्धा मस्त क्लीन निघाली, म्हणजे आपले रोल शिजले आहेत. पंधरा मिनटं मध्यम ते मंद आचेवर हे रोल शिजत होते. आता पूर्ण थंड होऊ द्यायचे. संपूर्ण थंड झाल्यावर मगच ही वडी चिरायची. तर हे पहा, मी इथे चौकोन आकारात कट करून घेत आहे. ही घडीच्या घडी मस्त अशी चौकोन आकारात कट होतात. तर हे पहा, याच पद्धतीने मी इथे असा हा चौकोन आकार कट करते. तुम्ही घडीचे चार भाग करून आयताकृतीमध्ये सुद्धा मोठे पीस ठेवू शकता आणि भरपूर असे याचे लेअर सुटले आहेत. हे पहा, सर्व वडी मी अशी इथे कट करून घेतली. तळायच्या आधीच तुम्ही पाहू शकता किती असे पदर सुटले आहेत. आता गॅसवर कढाई ठेवून यात वडीसाठीचे तेल गरम करून घेतले आणि एक एक करून ही वडी मध्यम आचेवर, मध्यम तेल गरम आहे त्यातच सोडून घेऊयात. तेल असे मध्यमसरच गरम होऊ द्यायचे, जास्त कडकडीत तेलात वडी सोडू नये. तेलाचं प्रमाण पाहून मी इथे पाच ते सहा वडी सोडून घेतली आणि मध्यम आचेवर वडी मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. वडी अशी थोडीशी उलटपालट करून घेऊयात आणि मस्त थोडासा असा गुलाबी रंग आला वडीला, लालसर अशी झाली की आता वडी काढून घेऊयात. तर हे पहा, किती असे पदर सुटले आहेत वडीचे आणि मस्त अशी वडी आपली तयार झाली आहे. भरपूर पदर सुटलेली आळूवडी आपली याच पद्धतीने आपण तळून घेऊयात. दुसरी बॅच अशी एक एक करून सोडून तळून घेऊयात.
तयार आहे आपली अळूची वडी आणि आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवली तरीसुद्धा चौकोन आकारात मस्त अशी याची पदर सुटले, तुम्ही पाहू शकता. एकन एक लेयर्स घडी अशी मोकमोकळी दिसते. खायलाही फार टेस्टी अशी ही वडी झाली. ओल्या नारळाची चवही यात फार छान लागते. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.